जय जयकार करूया. पार्वती पते. देवर्षी narad मुनी तपश्चर्येला बसले. इंद्रासन डोलू लागलं. इंद्रानं कामदेवांना पाठवलं. कामदेवाने प्रयत्न केला, विचलित झाले नाही. ब्रह्मचर्याचं पालन करणारे देवर्षी असल्यामुळं इंद्रांना समजून चुकलं. इंद्राने येऊन क्षमा मागितली. नारदाने सांगितलं, मला तुझं इंद्रासन नको आहे, मी माझ्या वेगळ्या हेतूकरता महादेवाची तपश्चर्या करतोय. आणि इंद्रानं त्यावेळेस खूप स्तुती केली. पण इंद्र गेल्यानंतर अहंकार बीजाचा अंतःकरणात त्यांचा उदय झाला आणि हा अहंकार वृक्ष वेगानं फोफवला. पण तपश्चर्या फळाला आल्यामुळे महादेव प्रसन्न झाले. महादेवाने अष्टमहासिद्धी दिल्या आणि पथ्य सांगितलं की या अष्टमहासिद्धी मी तुला देतोय, याची वाच्यता कुठे करू नको. इथपर्यंत आपण काल आलो होतो. याला रिकॅप म्हणतात. सद्गुरुनाथ महाराज. आम्ही सिरियलमध्ये सगळ्या रिकॅप बघत असतो. ते काल त्या नकटीला कोणाला दाखवलं? पुंडलिक वर. काय लोक आवडीने बघतात. इतकी तिला स्थळं येऊन जातात, पण एकही अजून जमत नाही. जमलं का हो? काल मी ते पाहिलं नाही सिरियल, काल काय झालं हो? असं चौकशी असते. म्हणून त्या सगळ्या गोष्टींपासून थोडंसं इथे या करता ज्ञानसत्र म्हणून उल्लेख केला. इथे जी केशर कस्तुरी मिळाली ती घेऊन बाहेर जा, बाहेर याची फार गरज आहे. म्हणून या परिसरात आल्यानंतर इथली केशर कस्तुरी बाहेर घेऊन जा, बाहेरचा कचरा इथे आणू नका. सद्गुरुनाथ महाराज. मग शुद्धीसाठी म्हणतोय, माझ्या शुद्धीसाठी. आपण इथे आल्यानंतर राम राम मंदिरात आल्यानंतर सुद्धा बाकीच्याच प्रपंचाचा आणि इतर गोष्टी बोलत असू तर बाहेरचा कचरा आपण इथे आणतो, इथली केशर कस्तुरी बाहेर नेत नाहीये. म्हणून हे सगळं आयोजन असो. हा रिकॅप म्हणून सांगितला की जे श्रोते काल नसतील त्यांच्याकरता अशी पद्धत आहे सांगण्याची. असो, कोणाला वाच्यता करू नको, कोणाला बोलू नको. narad म्हटले बिलकुल कोणाशी बोलत नाही. पण असं आहे, सिद्धी मिळाल्यानंतर जर बोललो नाही तर काय उपयोग हो? मला एखादी गोष्ट मिळाली ती सांगी, तू एक गोष्ट बघा, थोडंसं तात्विक चिंतन असं आहे की माणसाचं एक वेळ दुःख लपवू शकतो पण आनंद लपत नाही. हा आनंदाचा सर्वात मोठा विषय आहे. दुःख लपवू शकतो आम्ही कितीही, पण आनंद असा आहे उसळ्या मारतो आतून, चेहऱ्यावर दिसतोच हो. आणि झालं, निघाले तडक, घरी आले. ब्रह्मदेव समोरच दिसले, नमस्कार केला, सद्गुरुनाथ महाराज. ब्रह्मदेवांचे मानसपुत्र देवर्षी narad. अरे ब्रह्मदेव म्हणाले, अरे काय बात आहे, सगळीकडे तुझी चर्चा चालू आहे, महादेवांना प्रसन्न करून घेतलं, कोणी सांगितलं यांना? सगळं ज्ञात. बाबा खूप आनंद वाटला महादेवांना. पण म्हणले महादेवांना प्रसन्न व्हावं एवढाच हेतू होता, मागणं हेतू नव्हता. असं का? बघा कुंडली वर बघा कशी कशी सुरुवात, मागणं काय हेतू नव्हता. मग मग काही नाही. त्यांनी म्हटलं काय पाहिजे? म्हटलं काही नको. खूप आनंद झाला त्यांना. असं खूपच आनंद झाला, आनंद म्हणजे बेहद. मग माझी इच्छा नसताना त्यांनी मला अष्टमहासिद्धी प्रदान केल्या. सद्गुरुनाथ महा. अरे बाबा, ब्रह्मदेवांना हे सर्व माहिती आहे तरी ब्रह्मदेव त्या निषेधामुळे बोलत नाहीयेत. ब्रह्मदेव म्हणले अरे ठीक आहे, तू मला सांगितलं, पण तुला त्यांनी सांगितलंय ना की कोणाला बोलू नको, मला कशाला सांगितलं? तुम्ही माझे पिता आहात. अरे म्हटलं तो परमपिता आहे. पुंडलिक वरद, कशाला मला बोललास? बोलू नको, आता मात्र वाच्यता करू नको. समजलं? समजलं. म्हणजे थोडा दुःखी झाले narad मुनी, थोडे दुःखी झाले. म्हटलं एवढं मी प्रेमाने सांगतो आणि हे मला सांगतो सांगू नको. अरे ठीक आहे, का सांगितलं? याचे कारण आहे की त्यांनी अहंकार येईल म्हणून आपल्याकडे जे आहे ना ते लोकांना सांगण्याच्या भानगडीत पडायचंच नाही. सद्गुरुनाथ, म्हणून मी शेर सांगितलं, हालीने दुकान खोली हे सबसे अलग. असं ठेवायचं, आपल्या आपल्याकडे ठेवायचं. जो प्रसिद्धीच्या मागे लागला सिद्धी गेली. सद्गुरुनाथ महा फार मस्त आहे. प्रसिद्धीच्या मागे लागायचं नाही, सिद्धीच्या मागे लागायचं. जा तिथून निघाले, दोन दिवस थांबले. म्हणले आता कुठे? म्हणले हेड ऑफिस, रिपोर्टिंग केलं पाहिजे बऱ्याच दिवसापासून. आकाश मार्गाने सकाळची वेळ, आय आयो प्रभात सब मिल गावो आयो सब मिलगा आयो प्रभात सब मिलगा. वाजवा, वाजवा, वाजवा. आयो प्रभात सब मिल गावो, आयो प्रभात सब मिल गावो, बजावो नाचो हरि को रिझावो, आयो प्रभात सब मिल गावो. मंगल गा मंगल गावो चौक पुरावो, मंगल गा चौक पुरावो, मंगल गा चौक पुरावो, उसके स्मरण से उसको रिझावो, आयो प्रभात सब मिल गावो, आयो प्रभात. थोडा थोडा. आयो प्रभात सब मिल गावो, बजावो नाचो हरि को रिझावो, आयो प्रभात आयो प्रभात आयो प्रभात. सकाळ सकाळी म्हणून फक्त एकच उल्लेख करतो की हा प्रदोष काळ मी म्हटलं साडेसहा बरोबर साडेसहाला सुरू का करायचा, तो प्रदोष काळ सुरू होतो. प्रदोष काळापासून रात्रीच्या शेवटच्या प्रहरापर्यंत, प्रदोष कालापासून निशित कालापर्यंत शिव उपासनेचा काल आहे. पण एकदा निशित काल संपला, पहाटेचा पहिला प्रहर सुरू झाला, तो विष्णूच्या उपासनेचा काळ आहे. सद्गुरुनाथ महाराज, हे लक्षात ठेवायचं. म्हणून आज थोडंसं दुबे काकांनी थोडं चिंतनाचं, म्हणून पहाटे चार वाजता उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळ, काकडा झाला आता मुख प्रक्षाळ, मुख प्रक्षाळा आता चरण प्रक्षाळ.
साडेतीन पावणे चारला तो पहाटेचा प्रथम, तेव्हापासून तो विष्णूच्या उपासनेचा काळ आहे, म्हणून त्याला काकडा करतात. पण काकड्यासाठी लवकर उठून स्नान करून पांडुरंगाच्या मंदिरात गेलं तर काकडा. पण अश्विन कार्तिकामध्ये एवढी थंडी असते आणि तुमच्या gwalior मध्ये तर एवढी भयंकर थंडी असते, कसला काकडा, सकाळचा चहा नाही मिळाला तर मी वाकडा, कसला काकडा. मी इथे पहिल्यांदा दासनवमीला आलो होतो, अबा बाबा अशी थंडी. मला इथे इंदोरची सवय असते, पण इंदोरच्या थंडीपेक्षा इथली थंडी म्हणजे खतरनाक थंडी, कसला काकडा. त्यामुळे पण हा पहाटेचा काळ, अश्विन कार्तिक, सकाळच्या वेळात narad मुनी वैकुंठात येऊन पोहोचले. भगवान नारायण बसलेले आहेत आसनावरती. ओम कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते, उत्तिष्ठ नरशार्दूला कर्तव्यं देवमान्तिकम्. ओम उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांता त्रैलोक्यं मंगलं कुरु. ओम मातः समस्त जगतां मधुकैटभारे वक्षो विहारिणि मनोहर दिव्य रूपे श्री स्वामिनिश्रित जनप्रिय दानशीले श्री व्यंकटेश दयिते तव सुप्रभात. तव सुप्रभातमरविंद लोचने भवतु प्रसन्न मुखचंद्रमंडले विधिशंकर दयिते दयानिधे. अत्र्यादि सप्तऋषय समुपास्य संध्या आकाश सिंधू. मला पूर्ण पाठ आहे, माझी आई लहानपणापासून म्हणून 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 मला पाठ झाला. सकाळी व्यंकटेश भगवान व्यंकटेश आसनावर बसले, आहा काय त्यांचं वैभव वर्णवावं, धावत धावत गेले. आणि नारदांचं तुम्हाला सांगतो, हा बालभाव आहे बरं. आणि त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितलं ना, हे बालभावानी सांगितलं की बाबा मला मिळालं ते अष्टमहासिद्धी. पण वडिलांना काय माहितीये का, हा बालभाव जरी असला तरी वडिलांना त्या मुलाला मोठं करायचं म्हणून वडील रागवतात. सद्गुरुनाथ महाराज, हे लक्षात ठेवलं पाहिजे. रागवतात वडील, आई रागवत नाही, वडील रागवतात. का? अरे तू मोठा झालास, या भावनेने ब्रह्मदेवाने रागवलं होतं. पण आता नारायणाला बघितल्यानंतर सगळं ज्याला म्हणतात भाव भरून आले, धावत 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 चरणारविंदार्पणमस्तु, पाय घट्ट धरले. विष्णूची जी ताकद आहे ना, विष्णूची शक्ती आहे ना, ते तिच्या पायात आहे. भगवान विष्णूच्या आधी चरणाचं दर्शन घ्यायचं. का घ्यायचं? चिंता नाही. विष्णूचं दर्शन घेताना पायापासून मस्तकापर्यंत घ्यायचं आणि महादेवाचं दर्शन मस्तकापासून पायापर्यंत घ्यायचं. का बरं? असो, पूर्वरंग चरण धरले.
दोन्ही हाताने त्या नारदाला असं धरलं नारायणाने. काय प्रेम आहे हो अंतःकरण. नारायणाचं काय वर्णन करावं, माझी तर उपासना आहे नारायणाची, व्यंकटेशाची. म्हणून आपल्या उपास्य देवतेबद्दल आपल्याला अभिमान असावा, त्याची सागर संगीत माहिती असावी. बाळा, अरे तुझी किती वाट पाहत होतो. आणि काय सांगू, सगळ्या पेपरला तुझीच हेडलाईन आहे यार. सद्गुरुनाथ महाराज बोले नई दुनिया भास्कर सब में बोले आपकी चर्चे चल रहा है. नाही नाही देवा, सर्व तुझी कृपा आहे. कमला कुचचू चुक कुंकुमतो नियतारुणिता तुलनीलतनो, तुझी कृपा आहे देवा. कमला कुचचू चुक कुंकुमतो नियतारुणिता तुलनीलतनो कमलायतलोचन लोकपते विजयी भव व्यंकटशैलपते सचतुर्मुख षण्मुख पंचमुख प्रमुखाखिल दैवत मौलिमणे शरणागत वत्सल सारनिधे परिपालय मा कुशशैलपते. देवा, तेरे नाम से ताबिंद है, वरना क्या रखा है मेरी मेरे अफसाने में. सद्गुरुनाथ महाराज, अरे तुझ्यामुळे चाललेलं आहे सर्व. काय शेर आहे, काय शेरामध्ये शायरी ज्ञान आहे तुम्हाला सांग. या राजकारणी लोकांनी काय केलं, ते सगळं सगळी घाण केली. उर्दू शायरीमध्ये एवढं तत्वज्ञान आहे, एवढं अधिदैविक पक्षाची चर्चा आहे, कुठेच नाहीये. इतकी सुंदर, लांबी रुंदी नाहीये, शेरमध्ये खोली आहे. पुंडलिक वरदा, डेप्थ आहे, डेप्थ. अरे तुझ्यामुळे सर्व. वा वा वा, महादेवांना प्रसन्न करणं सोपं नाही, महादेवांना प्रसन्न केलं. पण देवा तेवढ्यावरच विषय थांबत नाही. हा, हरदासांना सवय असते सद्गुरुनाथ महाराज सविस्तर सांगायची सवय असते. नारायण म्हणाले काय झालं? नाही देवा, तिथपर्यंत तुम्हाला इतकीच बातमी तुमच्यापर्यंत आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करणार होतो. महादेव प्रसन्न झाले. महादेवाने मला विचारलं की काय देऊ? काही नको, अजून आनंद. अष्टमहासिद्धी मला प्रदान केल्या सद्गुरुनाथ. असं म्हटल्याबरोबर नारायण एकदम दचकून उभे राहिले. नारायण दचकून उभे राहिले. नारदांकडे बघितलं. नारायणांचा स्वभाव असा आहे की त्यांना राग येत नाही, पण थोडासा आला. नारायणांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे. लाथ मारली भृगु ऋषींनी, लाथ मारली कुठे? छातीवर. छातीवर लाथ मारली भृगु ऋषींनी.
आपल्यासारखं असं तर काय केलं असतं, ऋषी असो कोणी असो, काय केलं असतं, पुण्यतिथीच सद्गुरुना भृगु ऋषी असो का कोणी ऋषी असो, ला आता हल्ली बोललं तरी राग येतो, लाथ मारली अंतपुरात जाऊन. भगवती इंदिरा म्हणजे लक्ष्मी पायापाशी बसली आणि माझं स्वागत केलं नाही म्हणून त्या भृगु ऋषींनी लत्ता प्रहार केला. नारायण उठून उभे राहिले, भृगु ऋषींना वंदन करतात, ते क्षमा मागतात, ते म्हणतात ते ऋषीवर्य आपल्याला त्रास झाला असेल कारण माझी छाती थोडीशी म्हटलं दगडाची आहे, सद्गुरुना तुमच्या पायाला त्रास झाला म्हटलं क्षमा करा मा. असा नारायणाचा स्वभाव आहे. स्वभाव सांगतो, इष्टदेवतेचा स्वभाव आहे. आपली जी इष्टदेवता असते ना, जरा असा आपल्याला स्वभाव असतो ना, तसा त्या देवालाही स्वभाव असतो. असा नारायण, तरी नारायणाला मोठा राग आला. नारायण जरा गंभीर होऊन म्हणले, narad अरे तुला ब्रह्मदेवानी सांगितलं, तुझ्या वडिलांनी सांगितलं, याची वाच्यता कुठे करू नकोस, तुझ्या पित्यानी सांगितलं, ते माझे पिता होते, पण देवा तू तर माझी इष्टदेवता आहेस, तुला सांगायला काय हरकत आहे. अरे महादेवांच्या आज्ञेचं उल्लंघन आम्ही कोणीही करत नाही, त्यामुळे हे तू मला का सांगितलं? म्हणजे बघा, आपल्याला वाटतं आपण असतो, पण हे देव सुद्धा ऑनलाईन असतात. सद्गुरुनाथ महा, जे ब्रह्मदेवाला माहिती तेच नारायणाला माहिती. ब्रह्मदेवाने ती सूचना दिली, नारायणाने ती सूचना दिली, हे तू अशी वाच्यता करतो हे योग्य नाही. आणि नारायणाच्या पूर्ण लक्षात आलं, हे प्रकरण अवघड आहे, ग ची बाधा झालेली आहे. म्हटलं काय काय हरकत नाही, पुढच्या वेळी लक्षात ठेव. आज काय म्हटलं, आज मुक्काम, आज तुमच्यासोबत जेवायला बसणार. वा वा छान. आणि मग नाही म्हटले खूप दिवस या तपश्चर्येमध्ये वगैरे, आता म्हटलं आज रात्री तुमच्याबरोबर जेवणार, सकाळी म्हटले नामस्मरण दौरा सुरू, तुमचं नामस्मरण करत नारायण नारायण करत उद्या सकाळी पहाटे, काय हरकत नाही, पंगत बसली. मोठं वर्णन आहे, पंगत बसली, जेवायला बसले, भगवती इंदिरा वाढतीये, महालक्ष्मी वाढतीये, सगळं डावीकडचं उजवीकडचं, शंकर प्राण नारायणा, नारायण सुद्धा महादेवाचे उपासक आहेत आणि महादेव नारायणाचे उपासक आहेत. हे देव सुद्धा एक दुसऱ्याची उपासना करतात, कारण जे नारायणात आहे ते महादेवात नाहीये. म्हणून एखादी गोष्ट आपल्यामध्ये जे न्यूनत्व आहे, जे कमी आहे, ती उपासनेद्वारे प्राप्त करून घ्यावी लागते. म्हणून उपासनेला दृढ चालवा.
आख्यान ऐकताना सुद्धा त्याच्यातलं सार सुटता कामा नये, तत्व सुटता कामा नये. ही उपासना त्याच्या करता असते. जेवायला जरी बसले नारायण तरी महादेवाचं स्मरण करतात. शंकर प्राणवल्लभे अंबे भिक्षा दे भोजनाची, नित्य निरंतर करी योजना सकल कुटुंबाची. गुळ गजानन घ्यावा आपण शंकर साखर, गहू गदाधर विष्णू आणा मिश्री मनोहर, हरभरे हरे कृष्ण आणा माधव मसूर, तांदूळ त्र्यंबक तुरी त्रिविक्रम जव जगदीश्वर, मक्का मधुसूदन आणा ज्वारी घ्या जगद्गुरु राणा, बाजरी बाळकृष्ण कान्हा, कांगणी केशव उडीद उमापती रमाहिरायाची. या धान्याची नावं काय घेतो? दाल बजा रहे इसके लिए. गुळ गजानन घ्यावा आपण शंकर साखर, गहू गदाधर विष्णू आणा मिश्री मनोहर, हरभरे हरे कृष्ण आणा माधव मसूर, तांदूळ त्र्यंबक तुरी त्रिविक्रम जव जगदीश्वर, मक्का मधुसूदन आणा ज्वारी घ्या जगद्गुरु राणा, बाजरी बाळकृष्ण कान्हा, कांगणी केशव उडीद उमापती रमाहिरायाची, अनमुग मुरारी चवळी चतुर्भुज सावळ साळीची, शंकर प्राण वल्लभे अंबे भिक्षा दे भोजनाची, नित्य निरंतर करे योजना सकल कुटुंबाची. महालक्ष्मी वाढतीये. अनरसे अंबे जगदंब जिलेब्या पुरण पार्वती, अन लाडू लक्ष्मी भात भवानी वर्ण वेत्रवती, घारगे घेवर घन निळाचे शिरा सरस्वती, अन मोदक मोरेश्वर वाढतो गुरळ्या गणपती, तू पतापी दूध दुर्गा मांडे. वीस मिनिटाचा श्लोक आहे. आमच्या इंदोरच्या गुरुजींनी मला शिकवला, नवाळे गुरुजी, आमच्या पारनेरकर महाराजांचे कुलोपाध्याय. इतके पदार्थ वाढ, भूक लागली आहे, छप्पन्न भोग कशाला. आणि आजच्या काळात काय विचारू नका, दोन तास उभे राहिले रांगेत तेव्हा कुठे अर्धा किलो करंज्या मिळाल्या. सद्गुरुनाथ महाराज चितळे मिळाल्या, एवढे पक्वान. दोघं तृप्त झाले जेवण. रात्री पादसेवन भक्ती, नारायणाचे पाय चेपायला मिळाले. महालक्ष्मीला सांगितलं, आई साहेब आज म्हटले आम्हाला सेवा द्या, सकाळी जायचंय दौऱ्यावर, काय हरकत नाही. narad आ काय हरकत नाही. हे बघा, लक्षात घ्या, महालक्ष्मी आणि नारायणाचा पुत्र असल्यासारखंच यांचं आचरण आहे बरं. नुसते ज्ञानी नाही आहेत ते, बालभाव. सकाळी सगळं आन्हिक करून नारायणाचा निरोप घेतला आणि आकाश मार्गाने निघाले.
सकाळच्या वेळेस आकाश मार्गाने चालले, आकाश मार्गाने चालले. जाता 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 सूर्य उगवला तिथे. उदुत्यम जातवेद संदेवा वहंतिके, असा तो सूर्य उगवला. सर्व सहस्र रश्मी पृथ्वी तलावर सोनेरी सोनेरी दिसायला लागला. या आकाश मार्गाने चालले आहेत, नारायण नारायण नारायण. आणि जाता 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 आकाश मार्गात थांबले. खाली बघितलं, अरे म्हटलं या रस्त्यावरून तर मी गेलोय, पण हे काय, हे तर पाहिलं नाही. आपण सुद्धा आता मी सहा सात वर्षानंतर gwalior ला येतो. खूप सारे रस्त्यावरती खूप साऱ्या बिल्डिंग्स नवीन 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 नवीन. आता हे दाल बाजार सुद्धा मला ओळखू येत नाही. सकाळी मी शतपावलीला जातो, मॉर्निंग वॉक, ते मॉर्निंगलाच करतो मी. सद्गुरुनाथ. काही मंडळी संध्याकाळी मॉर्निंग वॉक करतात, मी सकाळीच जातो सहा वाजता. आणि मग ते बघतो यार ही बिल्डिंग किती जुनी होती, आता किती झाली नवीन. तसं नारदांना वाटलं की यार या मार्गाने तर मी किती वेळा गेलो, पण हे काय म्हणलं सोन्याची, ही तर द्वारका नाही, ही तर द्वारका नाही, द्वारका तर तिकडे. मग ही सोन्याची कोणची नगरी, अशी कोणी नगरी वसवली, वा वा वा, द्वारकेसारखीच आहे. बघूया आता नामस्मरणाचा दौरा आहे, म्हणले या शहरापासून सुरू करू. हा देश मोठा छान देश दिसतोय, इतकं सुंदर द्वारकेसारखं दिसतंय हो, सोन्याची द्वारका. खाली उतरले, महाद्वाराजवळ आले, प्रचंड मोठं महाद्वार. सकाळची वेळ, लोक जाणं येणं येणं, राम राम जयरामजी की. सो narad उभे राहिले, लोक जाणार येणार आहे, नारायण नारायण नारायण. हा narad म्हणले शहर कोणचं माहिती नाही, गाव कोणचं माहिती नाही, मी इथे उभा आहे, पहिल्यांदा या शहरात आलेलो आहे, लोक मला बघून नारायण मध्ये इकडे इकडे बोलवलं, इकडे मला बघून नारायण का गेलं? अहो म्हणले तुम्हाला बघून नारायण करणारच ना. सोनिया गांधीजींना जय महाराष्ट्र केलं चालेल का? सद्गुरुना त्याच्यासाठी शिवसेना आहे. त्या त्या वेळेत ते त्या घोषणा असतात, त्या त्या पक्षाच्या त्या त्या घोषणा असतात. गर्व से कहो, ते घोषणा असतात त्या, ते त्यांना म्हणले की त्यांनाही बरं वाटतं. ते असतील का नसतील तो भाग वेगळा, पण गर्व से कहो म्हटलं की त्यांनाही बरं वाटतं. मला नारायण काय म्हटलं? म्हटले महाराज काय माझी गंमत करताय, तुम्हाला नारायण नाही म्हणणार तर कोण म्हणणार? अहो तुम्ही देवर्षी narad. हा तुम्हाला ओळखतो. अहो म्हटले तुम्हाला कोण ओळखत नाही. narad महाराज मनातल्या मनात विचार करतात, अरे सगळे लोक मला ओळखायला लागले, I am a celebrity now.
I am a celebrity, लोक मला ओळखायला लागले. वा यार. दुसऱ्याने विचारलं, narad महाराज, म्हटलं ते जाऊ दे, मला सांग या गावाचं या शहराचं नाव काय, राजा कोण आहे इथला? काय महाराज गंमत करताय तुम्ही तर सर्वज्ञ. ते म्हणले जाऊ दे, मी पहिल्यांदाच निघालो, तुला सांगू का, अरे खूप वर्ष माझी तपश्चर्या वाया गेली, महादेवांची तपश्चर्या करत होतो मी, आणि महादेवांची तपश्चर्या करता करता महादेव प्रकट झाले. त्या इंद्रानं तुला सांगायचंच राहिलं, त्या इंद्रानं अप्सरा पाठवल्या, त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, मी महादेव तो प्रसन्न झाले. इंद्र येऊन माफी मागून गेला, तो म्हणला महादेवांसारखं तप, आणि तसंच तप, महादेव प्रसन्न झाले. महादेव प्रसन्न झाले, मला म्हणलं काय पाहिजे वत्सा? मी म्हटलं काही नको. मग ते म्हटले काही नाही, तुला मी अष्टमहासिद्धी. सद्गुरुनाथ महा, त्याला सुद्धा सांगितलं. महाराज आम्हाला माहिती तुम्ही मोठे आहात, मग कशाला विचारताय ना? अहो अरे मला माहिती नाही, मी सहज विचारतोय बाळा, मी आपला नारायणाचा सेवक आहे. काय मला फक्त सांग गावाचं नाव काय, म्हणजे आख्यान थांबवता येईल. सद्गुरुनाथ महाराज. तो म्हटला महाराज या देशाचं नाव आहे, मोठा छान देश आहे, या देशाचं नाव आहे मायानगर. पुंडलिक वरदा. हा, या मायानगरमध्ये काय झालं उद्याच्या चरित्रात बघ. मोठं सुंदर चरित्र आहे, शिवपुराणातलंच. हा बालभाव हा जो नारदांचा आहे ना, ही कृपेसाठी पात्र असलेली ही गरज आहे. हा भाव आमच्यात यावा आणि ते पात्र झाल्यानंतर आम्ही देवाचा आवडता, आम्हाला देव कळावा, कळल्यानंतर त्याची कृपा व्हावी, आम्ही त्याचा आवडते व्हावं. म्हणजे काय माहिती का, आपल्या हातात माळ आहे, आपण त्याच्या गळ्यात घालतो नाही का, हे आयुष्यभर करतोय हो. पण आमच्या मनात असं असलं पाहिजे, देवा एवढ्या वेळ मी माळ घालतोय ना, एकदा तरी तुझ्या गळ्यातली माळ माझ्या गळ्यात येऊ दे ना. ती देवाची आवडी, त्याला म्हटले देवाची आवड. आपण देवाला वरतो, देवाने आपल्याला वरलं पाहिजे, हे ज्याला कळलं त्या पारनेरकर महाराजांनी पूर्व पद्यात म्हणतात, देवाची आवडी, देवाची आवडी, आवडी न देवा देवाची आवडी, देवाची आवडी, देवाची. हे जे.